तर आता मम्मी पप्पाला हे सोडून आले आणि आता जस्ट आले आणि आता लगेच ताई चालले. ते बघा ताई पण चालली आता. काय काढते ते? मम्मीने दिलं काहीतरी. हा दे दे, ठीक आहे, जा जा, थांब ना आजचा दिवस
काय सुद्धा नाही. सॉक्स घालून जाईल.
थांबते काय?
नाही रे, काम नाही मला.
बरं ठीक आहे, जा, बाय.
बाय.
परत कधी येणार आता होळीला?
नाही नाही. आता गावा. अगं गाव.
चालेल, चल मग बाय, व्यवस्थित जा. बसवायला यायला पाहिजे काय?
सांग बरोबर.
दादाला सांगते. दादा आणि पिकू बघा इथे कसे झोपले. दा ताईला बसून ये गाडीत.
आता बघा बघा कशी करते.
लय हट्टी झाली पिकू.
समजतं कसं बघा. हे बघा,
तिला समजतं खाली ठेवलेलं, अशी ठेवली की गप बसते.
अशी ठेवली की बघा कुठली.
बरं झोप पिकू, नको मग जा जाते मग मी तिला झोप. इथे मम्मी पप्पांना ना गाडीत बसवून दिलं. तर आता इथे रत्नागिरी गाडी सुटली. मम्मी पप्पांना गाडीत बसवून दिलं. मी आणि दादा आले होते, आमचे दादा आहे आणि पिकू झोपले घरी, म्हणून ह्यांना म्हटलं तुम्ही येऊ नका, मी जाते म्हणून. तर आता ते घरी आहेत पिकू आणि हे. तर आता आम्ही चाललो घरी. तर चला आता घरी जाऊ. मम्मी पप्पांना ना सकाळी सहाच्या गाडीमध्ये ना बसवून दिलं आणि ते रत्नागिरीला अडीच ते तीन वाजेपर्यंत पोहोचतील. आणि काल हैदराबादचे पण मम्मी पप्पा गेले आणि पिकूचे पप्पा पण आज लवकरच कामाला गेले, कारण की त्यांना शूटिंग आहे, ते पेनला जाणार आहेत, संध्याकाळी त्यांना लवकर यायचं आहे, त्यामुळे ते लवकर गेले. आणि आता पिकू पण उठले, खेळते, तिचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे, आंघोळ घालायची तिला. तिला सर्दी तिला पण सर्दी झाली आता थोडं, तशी ती खेळतीये, काय इतकी त्रास नाही देत आहे, पण औषधं वगैरे पण द्यायची आहेत तिला. तर दुपारचं जेवण वगैरे झाल्यावर तिला पण औषधं वगैरे देते. हाय बोल, हाय बाय बोल, बाय बोल, बाय बाय कर, हां बाय. पिकू इथे खेळत बसले बघा. हॅप्पी बड्डेमधला आय राहिलाय फक्त, तो ती खेळते घेऊन त्याला. आणि हा आहे टेडी आणि तिकडे ससा आहे. ससा घे बाबू, ससा घे पिकू, ससा, तो ससा आपला.
इथे आहे ससा. तुला काय आवडतं पिकू? टेडी की ससा? काय आवडतं? की बलून? काय आवडतं? ससा. तिला ससा आवडतो. ते आहे ना टेडीला मारते, कारण की तिचा मामा आहे ना टेडीला घेतो आणि बोलतो की मी तिचे टेडीचेच लाड करणार, पिकूचे काय लाड करणार नाही. त्यामुळे ती नंतर आहे ना टेडीला घेते आणि मारते, त्यामुळे तिला ससाच आवडतो. याला कशाला मारते तू? सस्याला का मारते तू? नाही मारायचं, ते बाळ आहे ना, लहान आहे ना, नाही मारायचं त्याला. हा नाही मारायचं, इथे राहू दे. फुटला तर घाबरशील, फुटला तर घाबरशील. नको, हे बाजूला ठेव. हे घे, हे घे, हे घे. पिकू आहे ना बड्डे दिवशी फुग्यांना खूप घाबरत होती. त्याच्यानंतर आहे ना तिच्या पप्पांनी तिला घेतली आणि फुग्यांसोबत खेळवली, तेव्हापासून नाही घाबरत, आता खेळते. डरा <laughs> डरा खेळ. हा हा हे घे ससा. तुला ससा आवडतो की टेडी बाबू? इकडे बघ, टेडी. हे बघ टेडी. ऊ हे बघ शांत बसलाय टेडी कसा. तू बसते का अशी शांत कधी? ए रियांशी कोण आहे? रियांशी, ए रियांशी कोण आहे? रियांशी कोण आहे? रियांशी, रियांशी कुठे गेली? ए पिकू कुठे गेली? पिकू कुठे गेली? पिकू, पिकू कुठे गेली? पिकू हरवली. ऊ कुठे गेली पिकू? तू कोण आहे? तू कोण आहे? पिकू कुठे गेली आमची? आमची पिकू कुठे गेली? आमची पिकू कुठे आहे? पिकू कुठे आहे आमची? का मारतेस तू टेडीला? हा तुला नाही आवडत टेडी?
त्याला सारखीच मारत असते टेडीला. आ का मारते तू अशी? काय कर, निन्नी कर डिटी टेडीला, निन्नी कर, निन्नी कर, झोप. हां हां, निन्नी कर, निन्नी. सावकाश, मारायचं नसतं. <laughs> उडवूनच दिलं. अगं सावकाश, निन्नी कर, निन्नी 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 कर टेडीला, निन्नी कर. अगं का अशी फेकतेस तू? तुला नाही आवडत? मी घेऊ, मी घेऊ टेडी? नाही आवडत तुला? टेडी आल्यापासून आहे ना टेडीचेच सगळेजण लाड करतात, त्यामुळे <laughs> तिला राग येतो टेडीचा. ए बघ टेडी किती शांत बसले बघ, शांत बसले बघ किती. पिकू पिकू, त्यांना हात लावायचा आहे ना. मम्मीने माझ्यासाठी काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहे ना चुर सुरण आहे, सुरण म्हणतात, चुरण म्हणतात. मी गणपतीतून आहे ना दाखवलं होतं चुरणाचं झाड, त्याचं हे तेव्हा हे जमिनीत होता, तर आता मम्मीने काढला होता तर घेऊन आली आहे. आणि ही चहाची पत्ती आहे, गवती चहा. हा कढीपत्ता आणलाय. ही गावठी वांगी एवढीच भेटली तिला, मग एवढीच घेऊन आली. आणि ही अळूची पानं. आणि इकडे गोलंबा आहे. गोलंबा म्हणजे काय काय जण जवळा बोलतात आणि आमच्याकडे ना गोलंबा बोलतात. मी दाखवते तुम्हाला खोलून. हा बघा, हा आहे गोलंबा. आमच्याकडे गोलंबा बोलतात, काय काय जण जवळा बोलतात किंवा अजून काय बोलतात काय माहीत नाही. तर एवढं सगळं आणलं आणि फरसाण वगैरे पण आणलं होतं खाण्यासाठी, पण ते सगळं आता संपलं. हे बघा पिकू खेळत. पिकू ना हात लावायचा त्याला, खाजुट्टे ना हात लावायचा, नाही घ्यायचं. आता तिला तेच पाहिजे, तेच पाहिजे तिला. नाही घ्यायचं म्हणलं की तिथे चाल. हे बघा पिकू, ऊ ऊ, त्याची भाजी करायची आहे, नाहीतर आपण फ्राय करू. हा, हे फ्राय पण करतात किंवा याची भाजी पण करतात. ते वांग आहे, काटे लागतील, ठेव खाली, ठेव, चल दे इकडे, दे इकडे मला. नाही ते घ्यायचं पिको. बघा आता वांग घेऊन बसली. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.